नमो बुद्धाय, जय भीम. मी विनोद भीमराव सुरवाडे, जिल्हा उपाध्यक्ष, प्रचार पर्यटन विभाग, भारतीय बौद्ध महासभा, जिल्हा वाशिम, आपणास असं आवाहन करतो की उद्याला जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि आपली जी बुद्धगयाचं महाबोधी बुद्धविहार आहे ते आपल्या बौद्धांच्या ताब्यात यावं. त्याचप्रमाणे महू येथील जन्मभूमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मभूमी ही सुद्धा आपल्या ताब्यात यावी. तसेच नागपूरची दीक्षाभूमीसुद्धा बौद्धांच्या ताब्यात यावी. या दृष्टिकोनातून आपल्याला उद्या ठीक 12 वाजता वाशिम येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जमा व्हायचं आहे. तर मी सर्व जिल्हा पदाधिकारी, सर्व तालुका पदाधिकारी, ग्रामशाखेचे पदाधिकारी या सर्वांना असं आवाहन करतो की त्यांनी आपापले बॅनर घेऊन त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला समजणार आहे की आपण कोणकोणत्या शाखेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकारिण्या, तसेच समता सैनिक दलाचे सर्व पदाधिकारी व त्या कार्यकारिण्या, त्याचप्रमाणे आंबेडकरी चळवळीशी जुडलेले जे काही पक्ष असतील किंवा जे काही संघटना असतील, त्या संघटनांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा आणि मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं मी आपणास जाहीर आवाहन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.